हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. ही बघा आमचं दरवाजातलं पटांगण गावाकडचं. ही भांडी घासून ठेवल्यात. इकडे शेत आहे आमचं, ते बघा ऊस दिसतोय. गाडी सगळी लावायची आता आत, मोटरसायकल. जायची तयारी आता मुंबईला यायची तयारी चालू आहे. हे बघा भराभरी कुरवड्या जरा वाळल्या नाहीत म्हणून टाकल्यात. कपडे वाळली ठेवायचे घरात, ते पसारा ठेवायचा आहे. हे बघा आडगळीची खुली, यात सगळा न लागणार आहे. बघा पसारा आहे, कॉट टाकली आहे बघा, कॉट टाकली आणि त्याच्यावर पसारा ठेवलाय न लागणारा. ही मुलाची सायकल जुनी. इकडे नाणी आहे आंघोळीची, हे बघा. तर हे असं आहे आमचं घर. ही नाणी आहे आंघोळीची, आपलं साधी फरशा बिरशा आहे ते. आणि ही खोली केली ते आम्ही आंघोळी करून आल्यावर कपडे घाला. हे बघा ही दरवाजा पण आहे, असा दरवाजा आपला बसवायचा, कपडे घालायचे. पण आम्ही केली आडगळीच्या खोली ह्याला, आंघोळीला काय इकडे एका साईडला आहे त्यामुळे नाही का वाटत. हे बघा, आणि ही इकडे दोन खोल्या आहेत. उन्हामुळं व्हिडिओ हे होतोय. हे बघा पसारा चाललाय भरायचा. कोरपड घेतली हे बघा, ही चपल्या आणून ठेवल्यात घरात, ऊन लागतंय म्हणून. ही कोरपड मुंबईला न्यायची लावायला. हा बॉल दाखवतोय माऊली, बॉल दाखवतोय. हे बघा कांदे बटाटे, ही मिरची घेतली. हा हा सायकल, हा त्याचं मधीच बघा कसं आहे. ही बटाटे आणले होते वेपर्सला, पण नाही केले, घेतले मग तसेच भरून, टाइमच नाही. आणि कांदे कांदे मिरची हंडा घ्यायचा आहे, तेल राहिलेलं शिल्लक. हे बघा चाललंय पसारा आवरायचं. आता हे पसारा परत लावायचा सगळ्या जाग्यावर नीटनीटका. हे बघा सगळं साफ करायचं. ही पापडाचा अजून मा पापड खालीच राहत्याल इथं. ही फ्रीज मोठा न्यायचा आहे मुंबईला, पण आता त्याच्यासाठी वाहन करायला लागतंय, ती जायना लक्झरीत. ही आपला आमचा जुना फ्रीज आहे, हीच आम्ही चालू ठेवतो जुनाच. हे बघा केलाय खाली वाटतं तिने, थोडाफार राहिलाय. चालली लाईट नाही, जायची तयारी चालू आहे. चाललंय भराभरी, बॅगा बिगा सगळं भरलंय गाडीत, धान्य. हे बघा चाललंय भरायचं. आता ही इथं जरा गळतोय पत्रा. ही बघा ती होल असतेत ना, त्याच्यातून गळतंय. ती काय त्याला म्हणतात, हुक लावलेले असतात त्यातनं. ही पंख्याच्या इथं पण आहे का ग हुक एखादं? पंखा जरा सारायला लागतो इकडं, नाही तर खराब होईल. हे बघा ही सुद्धा बेड बीड सगळं झाकायला लागते, टिपकं पडते ते पावसाचं वरून हे असं हुकातनं. चला तर मग चाललंय पसारा सगळीकडे पडलाय. आता या आवरल्याशिवाय नीट दिसणार नाही तुम्हाला. चाललंय पसारा भरायची घाय चालली, जायची घाय चालली. आता हे पसाराही भरायचा, जेवायचं आणि हलायचंय बघा.
चला तर मग गाडीत भरलंय सगळं धान्य बिन्याची पोती सगळं भरलंय. आता हे किरकोळ किरकोळ राहिलंय भरायचं. हे बघा मिरच्या पण घेतल्या होत्या पण नाही करणं झालं, वेळच नाही भेटली. चला तर मग बाय बाय. चालली घाय तयारी, येतोय आता उद्या मुंबईला. चला मग बाय बाय. झालंय आवरून, आता चाललोय आम्ही मुंबईला. मुंबईला जायचं चाललंय.
त्यासाठी कधी कुलपाला चावी ठेवायची असतो म्हणलं.
हो निघालो मुंबईला आता.
त्या दिवशी मी तुला काय म्हणलं?
सगळं आवरावर झाली घराची, याची भराभरी झाली गाडीत. पाऊस आलाय, थोडासा पाऊस यायला लागलाय झिरमाट, म्हणून थांबलोय जरा, म्हटलं मोठा आला तर परत. चला तर मग बाय बाय. चला मुंबईला भेटू आता. ही बघा सगळं सगळं आवरून झालं, झाकून झालं, जिथली तिथं पसारा आहे बघा, जिथली तिथं सगळं झाकले आवरले. आता फक्त निघायचे. बघा गाडी पण ठेवली. आता ह्याचं तेवढं राहिले आवरायचं. आमचं आवरलंय बघा. गॅस पण घासून घुसून किचन बिचन साफ करून हे बघा सगळं ठेवलंय भरून जिथली तिथं. हे बघा भांड्याची मांडणी पण झाकली, सगळी भांडी झाकली.
हा
ही पातेली बितेली तेवढे असतात उघडी आल्यावर धुगी होती.
तो पाना.
गाडीला पण झाकली. ही माऊलीचं पण आवरले. चला तर मग आता झाली आवरावर, निघायची तयारी आहे.